एक धक्कादायक बातमी मुंबईतनं समोर येते. borivali स्टेशनवर एका विना तिकीट प्रवाशानं टीसीला मारहाण केली. फक्त मारहाणच नव्हे तर या प्रवाशानं रेल्वे ऑफिसमधला कॉम्प्युटर आणि इतर वस्तूंची तोडफोड केलेली आहे. तर borivali स्टेशनवरचा हा संपूर्ण प्रकार आहे. एका विना तिकीट प्रवाशानं चक्क टीसीला मारहाण केलेली आहे. फक्त मारहाणच नव्हे तर या प्रवाशानं रेल्वे ऑफिसमधील काही वस्तूंची नासधूस केलेली आहे, नुकसान केलेलं आहे.
कैसा मारा हूं मेरे को, बनाओ वीडियो, देखता कौन क्या करता, बनाओ.
कॉम्प्युटर आणि इतर वस्तूंची तोडफोड करण्यात आली आहे.
ये गप है, गप गप
अरे उसको पानी पिलाओ यार.
गप. आज नहीं मैं तेरा ड्यूटी खा गया ना भाई, तू नहीं जानता ना मेरे को, तू पूछ लेना धारावी में राहुल रसल कौन है, बना वीडियो. नहीं बेटा तेरा ड्यूटी खा गया ना मैं, देख लेना.
राजा भाऊ ने लेटर दिया. वो लेडीज को उठाओ ना भाई, लेडीज को. कुछ नहीं, उसने मारा इनको.
बनाओ वीडियो,
ए ओवर कर रहे, ओवर कर रहे, ओवर कर रहे तू.
बनाओ वीडियो, कैसा मारा हूं मेरे को, बनाओ वीडियो, देखता कौन क्या करता, बनाओ. ये गप है, गप.
अधिकची माहिती जाणून घेऊया.
अरे उसको पानी पिलाओ यार.
सुनील महाडेश्वर आपल्या सोबत आहेत. नेमकं काय घडलेलं आहे सुनील?
आज नहीं मैं तेरा ड्यूटी खा गया ना भाई, तू नहीं जानता ना मेरे को, तू पूछ लेना धारावी में राहुल रसल कौन है, बनाओ वीडियो.
ही सगळी दादागिरी आपण पाहतोय प्रवाशाची.
ही जे विरार फास्ट लोकल आहे, या लोकलमध्ये घडलेला प्रकार आहे. शमशेर सिंग इब्राहिम नावाचे उप-टीसी आहेत, त्यात ते तपासणी करत होते प्रवाशांची आणि त्यामध्ये प्रथम दर्जाचा जो डबा आहे फर्स्ट क्लासमध्ये, त्या डब्यात त्यांनी ती तपासणी केली. त्यानंतर 3 प्रवाशांकडे सेकंड क्लासचं तिकीट होतं, दुसऱ्या श्रेणीचं तिकीट होतं, तरी ते त्या करत असल्यामुळे त्यांनी त्यांना borivaliला उतरवलं. borivaliला उतरवून या तिन्ही प्रवाशांना टीसीच्या कार्यालयात नेण्यात आलं. कार्यालयात नेण्यात आल्यानंतर प्रवाशांची गर्दी झाली, टीसी बरोबर बाचाबाची झाली आणि त्या जे 3 प्रवासी होते या 3 प्रवाशांनी तिथल्या टीसीच्या कार्यालयातलं कॅल्क्युलेटर असेल, संगणक असेल, त्याची तोडफोड केलेली आहे.
अगदी सुनील, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.